गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज एस टी स्टँड समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा.
पुत्र जिजाऊला झाला, पुत्र शहाजी राजाला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला बांधवानो. आणि शिवणीवर शिवनेरीवर पाळणा सजला आणि सुहासिनी गाऊ लागल्या. सुहासिनी काय गात आहे? आणि पहिल्या दिवशी झाली पहाट, उषा उगवली पूर्वीच्या वाट, गेला गोठून अंधार दाट, शिवशंकर जणू झाले प्रगट.
जो बाळा जो जो रे जो, शिवशंकर जणू झाले प्रगट, जो बाळा जो जो रे जो.
जिजाऊ राणी पुण्यशील माता, शहाजी राजा कणखर पिता, पोटी जन्मला भाग्य विधाता, चहूकड केली मंगल वार्ता.
जो बाळा जो जो रे जो, हे चौकड केली मंगल वार्ता, जो बाळा जो जो रे जो.
बोलती नारी कानात गुज, पाहून बाळाच्या मुखात तेज, सूर्यनारायण लाजला आज, बाळ आणील रामात राज्य. जो
बाळा जो जो रे जो, हे बाळ आणील रामात राज्य, जो बाळा जो जो रे जो.
यशोदेच्या पोटी धर्मा कारणी, जसा जन्मला सारंग पाणी, तसाच बाळ अवतार गुणी, दुष्ट काढा
ग सयानु कोणी, जो बाळा जो जो रे जो. हे दृष्ट काढा ग सयानु कोणी, जो बाळा जो जो रे जो.
सतीचे अश्रू सुकून गेले, भाग्य संतांचे फळास आले, पुण्यवंतांनी दीप उजळले, ऐका शिवाजी नाव ठेवले.
जो बाळा जो जो रे जो, हे ऐका शिवाजी नाव ठेविले, जो बाळा जो जो रे जो.
बाळाचं नाव शिवाजी ठेवण्यात आलं आणि तो त्या क्षणापासून तो आपल्या जीवाशी खेळायला लागला.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामॅन रविराजसह लता पालकर, गडहिंग्लज.